कामधेनू गाईचे महत्त्व या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जर गाईची मूर्ती घ्यायची असेल तर ती कशा पद्धतीने घ्यावी, गाईची मूर्ती आपल्या देवघराव्यतिरिक्त आपल्या घरामध्ये आपण कोणत्या ठिकाणी ठेवू शकतो किंवा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी जर आपल्याला ठेवायची असेल तर ती कशा पद्धतीने ठेवावी, त्यासाठी कोणता दिवस निवडावा, तसेच ग्रहदोष किंवा वास्तुदोष निवारण करण्यासाठी आपण गाईच्या कोणत्या सेवा करू शकतो. गाईवासराच्या बाबतीत जी काही महत्त्वाची माहिती आहे ती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला सगळी माहिती व्यवस्थित मिळेल. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. गाईला गोमाता का म्हटलं जातं? गोमाता म्हणजे काय? आपली आई आहे या समान आपण तिला समजतो. देवी लक्ष्मीचा दर्जा आपण गोमाताला देत असतो. तर गाईला अनन्यसाधारण असे महत्त्व का आहे? कारण गाईमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास्तव्य आहे असं समजलं जातं आणि गाईचं दूध, शेण किंवा गाईच्या दुधापासून जे काही पदार्थ तयार होतात तर त्या प्रत्येक पदार्थाला हिंदू धर्मशास्त्रामध्ये किंवा आपल्या धार्मिक कार्यामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. गाईच्या प्रत्येक गोष्टीचा वापर देवपूजेमध्ये होतो आणि म्हणूनच गाईला विशेष महत्त्व दिले गेले आहे. खरं तर शेतकरी वर्गाला आपण नशीबवान म्हणायला हवं, कारण आजच्या आधुनिक काळामध्ये सुद्धा कोणत्या ना कोणत्या मार्गाने त्यांच्याकडे आज गायी आहेत, त्यामुळे ते गायीची सेवा करू शकतात. किंवा जे शेतकरी नाहीत पण जे स्वतःची गोशाळा चालवतात त्यांच्यामध्ये भरपूर गाई वासरं त्यांनी ठेवलेली आहेत, तर त्यांच्याकडूनसुद्धा गोसेवा होते. तर गायीच्या सेवेने आपल्याला खरोखर पुण्याची प्राप्ती होते. प्रत्येकाला वाटते की त्याला मृत्यू येण्याआधी त्यांनी गोसेवा करावी, जेणेकरून मृत्यूनंतर त्याला यमलोकात चांगल्या पद्धतीने वागणूक मिळेल किंवा मग नरकाची यातना न भोगता त्याला स्वर्गात स्थान मिळेल. म्हणून गायीच्या सेवेला विशेष महत्त्व दिले जाते. आता ज्यांच्याकडे जिवंत गाय नाही पण त्यांना घरामध्ये गायीची मूर्ती ठेवली किंवा गायीची प्रतिमा पोस्टर लावलं तरी पण त्यांना अगणित फायदे मिळू शकतात. तुम्हाला जर गायीची मूर्ती घ्यायची असेल तर तुम्ही कोणत्याही दिवशी घेऊ शकता, म्हणजे तो दिवस कोणताही असू शकतो. तुम्ही ज्या दिवशी गायीची मूर्ती घ्याल त्या दिवशी तो दिवस अतिशय शुभच असणार आहे. कोणताही मुहूर्त बघण्याची गरज नाही, फक्त तुम्हाला तुमच्या घरामध्ये त्या मूर्तीची किंवा त्या फोटोची विधिवत स्थापना करायची आहे. जर तुम्ही ती मूर्ती गुरुवार, शुक्रवार किंवा मंगळवार किंवा आपली महिन्यातली येते ते पौर्णिमा, नाहीतर मग आपल्याला दिवाळीच्या वेळेला जी वसुबारस येते त्या दिवशी घेऊन तुम्ही छानपैकी त्याची प्राणप्रतिष्ठा केली तरीसुद्धा चालेल.
आपल्या वास्तूमध्ये, आपल्या देवघरात किंवा घरात कुठेही आपल्याला गाईची मूर्ती ठेवायची असेल किंवा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी आपल्याला गाईची प्रतिमा असलेलं पोस्टर लावायचं असेल किंवा गाईचा फोटो लावायचा असेल तर त्यासाठी कामधेनू गाईची निवड करावी. समुद्रमंथनाच्या वेळी भरपूर गोष्टी उत्पन्न झाल्या होत्या, तर त्यामध्ये एक होती कामधेनू गाय. तर कामधेनू जी आहे ती अतिशय महत्त्वाची का मानली जाते? फक्त गायीचीच मूर्ती असते ती आपल्याला घ्यायची नाही, तर जी गाई तिच्या वासरासह आहे आणि गायीच्या गळ्यात घंटासुद्धा बांधलेली असते किंवा मग कोरलेली तरी दिसते, अशा पद्धतीची गाय आपल्याला घ्यायची आहे. कामधेनू गायीबरोबर आपल्याला जे तिचे छोटं वासरू आहे आणि ते दूध पितंय अशा पद्धतीचीच मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. व त्या वासराचं नाव आहे नंदिनी, म्हणजे ती सुद्धा एक छोटी गोमाताच झाली आणि ही गोमाता कामधेनू गाईचं दूध पित असते आणि कामधेनू गोमाता नंदिनी वासराचं अंग चाटत असते. अशा पद्धतीची ती मूर्ती आपल्याला आपल्या घरी आणायची असते. म्हणजे जी गोमाता तिच्या लेकराबाळासह आहे अशी गोमाता हिंदू धर्मात विशेष महत्त्वाची आणि पूजनीय समजली जाते. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या देवघरामध्ये गाईची मूर्ती ठेवायची असेल तर देवघरात जिथे बाळकृष्णाची मूर्ती स्थापन केलेली आहे तर बाळकृष्णाच्या मूर्तीच्या मागे जागा असेल तर तिथे तुम्ही ती गाईची मूर्ती स्थापन करू शकता किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीच्या आसपास, देवी लक्ष्मीच्या मूर्तीच्या आसपास किंवा दत्त महाराजांच्या मूर्तीच्या आसपास ही कामधेनू गाईची आपण स्थापना करू शकतो. आता गाईची मूर्ती नेमकी कशी असावी, तर गाईची मूर्ती तुम्ही कोणत्याही धातूची घेऊ शकता. पितळेची असते किंवा मग चांदीमध्ये सुद्धा गाईची मूर्ती मिळते. आजकाल बाजारामध्ये विविध स्वरूपाच्या विविध धातूमध्ये आपल्याला गाईची मूर्ती मिळून जाते, पण त्यामध्ये भरीव असलेली जी मूर्ती असते तीच आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची असते. कारण आपण आपल्या देवघरामध्ये ज्या मूर्त्या ठेवतो तर त्यासुद्धा पोकळ ठेवत नाही, भरीव ठेवतो. त्यामुळे गाईची मूर्तीसुद्धा भरीव आपल्याला आणायची आहे आणि मग ती देवघरात स्थापित करायची आहे. तर आता गाईच्या मूर्तीच्या स्थापनेसाठी कोणत्याही विशेष विधी नाही. जसं आपण एखादी मूर्ती देवघरात आणतो आणि तिची प्राणप्रतिष्ठा पंचामृत किंवा दहीदुधाने स्नान घालून करतो, अगदी तशाच प्रकारे आपल्याला कामधेनूची मूर्ती आणल्यानंतर आपल्या घरात तशीच प्राणप्रतिष्ठा करायची आहे. गंध, पुष्प, धूपदीप दाखवायचा आहे, आरती ओवाळायची आहे आणि आपल्याला तिची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. त्यानंतर काहीतरी गोड पदार्थाचा आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. तसेच तुम्हाला माहिती असेल की स्वयंपाक आपण दररोज करताना पहिली पोळी गाईला आणि शेवटची पोळी कुत्र्याला असा नियम पाळावा.
आणि ज्या घरामध्ये महिला गृहिणी हे नियम पाळतात तर त्या घरामध्ये बरकत राहते, म्हणजे सुखसमृद्धी टिकून राहते. माता लक्ष्मीसुद्धा कायमस्वरूपी वास्तव्य करते. तुमच्या व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी गाईची मूर्ती ठेवायची असेल तर ती तुम्ही याच पद्धतीने ठेवू शकता. म्हणजे याच नियमाचे पालन करा आणि त्यानंतर ती मूर्ती तुम्ही तुमच्या व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी अवश्य ठेवा. तुमच्या व्यापार व्यवसायामध्ये तुमची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यांना मूर्ती व्यतिरिक्त काही पोस्टर चिटकवायचं आहे तर त्यांनी ते कुठे चिटकवावं, तर पश्चिम भिंतीला चिटकवलं तर मग पूर्वेकडं त्या गाईचं तोंड असेल. अशा पद्धतीने म्हणजेच पूजा करताना किंवा गाईला नमस्कार करताना आपलं तोंड पश्चिमेला जाईल अशा पद्धतीने तुम्ही ती गाईची प्रतिमा चिटकवू शकता किंवा फोटो लावू शकता. किंवा मग जिथे तुमचं दुकान आहे, व्यापार व्यवसायाचं ठिकाण आहे, तुम्ही त्या दुकानाचं शटर म्हणजे दरवाजा उघडल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला जी भिंत दिसते किंवा बाहेरून कोणी गिऱ्हाईक येत असेल त्यांना समोर पहिली ती भिंत दिसते, त्या भिंतीवर तुम्ही ते पोस्टर किंवा फोटो चिटकवू शकता. म्हणजेच बाहेरून येणाऱ्या व्यक्तीला पहिल्यांदा आपल्याला कामधेनू दिसली पाहिजे किंवा तुम्ही शटर उघडून पहिल्यांदा दुकान उघडता त्यावेळेला तुम्हाला कामधेनूचं दर्शन झालं पाहिजे, अशा पद्धतीने तो फोटो लावावा. तसेच ज्यांना संतती नाही आहे म्हणजे मूलबाळ काहीच नाही तर त्यांनी आपल्या बेडरूममध्ये एखाद्या टेबलवर गाईवासराची मूर्तीची स्थापना केली पाहिजे किंवा एखादं पोस्टर घरामध्ये म्हणजे बेडरूममध्ये तुम्ही चिटकवलं पाहिजे. याने काय समाधानकारक आपल्याला रिझल्ट बघायला मिळतात. गोमातेचे धार्मिक महत्त्वसुद्धा जाणून घेऊया. तर गाईला चार पाय असतात आणि हे चार पाय चार वेदांचे प्रतीक आहे. त्याचबरोबर ते हिमालयाचे सुद्धा प्रतिनिधित्व करतात. गायीचे पवित्र शिंगे त्रिमूर्ती दर्शवतात. त्यामध्ये शिंगाच्या टोकाला ब्रह्मा, मध्यभागी भगवान विष्णू आणि पायथ्याशी भगवान शिव आहेत. गायीच्या डोळ्यामध्ये सूर्य आणि चंद्र राहतात. तिच्या खांद्यावर अग्निदेव, वायुदेव आणि पवनदेव दाखवलेले आहेत. तुम्ही जर कामधेनू गायीची प्रतिमा बघितली आणि त्यामध्ये तिचं संपूर्ण विस्तारित जे काही महत्त्व आहे किंवा कुठे काय कुठे काय तिचे स्थान दर्शविले असतील तर त्यामध्ये तुम्हाला याचासुद्धा उल्लेख नक्कीच आढळेल. तर कामधेनू गायीचं दुसरं नाव आहे सुरभी. ज्या लोकांना त्यांचं जीवन अतिशय मंद किंवा निस्तेज वाटतं किंवा त्यांच्या जीवनात काही ना काही कटकट असते, जीवनात रसच उरलेला नाही आहे, तर त्यांनी शुक्रवारी गाई वासराची मूर्ती आणून विधिवत त्याची स्थापना करावी, त्यामुळे त्यांना नक्कीच फायदा मिळेल. ज्या व्यक्ती कामधेनू गायीसह तिच्या वासराचे म्हणजे नंदिनीची सुद्धा पूजा करतात तर त्या व्यक्तीला लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गा या तिन्ही प्रमुख देवींचे आशीर्वाद प्राप्त होतात. कामधेनू नावातच सगळं आहे की ती आपल्या सर्व इच्छा पूर्ण करू शकते, आपल्या घरामध्ये शांती आणि समृद्धी आणू शकते. वास्तूमध्ये कामधेनू गाय आणि वासराची मूर्तीची पूजा केल्यामुळे ज्यांना गर्भधारणा होत नाही किंवा मग ज्यांनी खूप प्रयत्न केले पण काहीच मूलबाळ झालं नाही तर त्यांनासुद्धा ते मूलबाळ होण्याचे चान्सेस नक्की वाढतात किंवा काही ना काही मार्ग त्यावर नक्की सापडतो. घरातील सदस्यांचं एकमेकांमधलं प्रेम वाढीस लागण्यासाठी सुद्धा गायीची प्रतिमा किंवा फोटो मूर्ती आपल्या घरामध्ये असणं खूप चांगलं मानलं जातं. समजा जमिनीमध्ये किंवा व्यवसाय आहे तिथे काही वास्तुदोष आहे तर तुम्ही जर शेतकरी असाल तर गाई वासरू जर असेल आणि तिथे तुम्ही ते बांधलं तर त्या जाग्याचा वास्तुदोष कमी होतो. जर तुम्ही शहरामध्ये राहत असाल, फ्लॅटमध्ये राहत असाल आणि घरात वास्तुदोष असेल तर गाईच्या पायाखालची माती आणून ती माती आपल्या घरात अष्टदिशांना ठेवावी, त्यामुळे घरातील संपूर्ण वास्तुदोष कमी होतो. तसेच ग्रहदोष निवारणासाठी गाईला एकादशीच्या दिवशी किंवा मंगळवारच्या दिवशी किंवा पौर्णिमेला कोणत्याही मोठ्या तिथीला तुम्ही गाईला पुरणपोळी किंवा गूळ चपाती किंवा गव्हाची कणिक मळून त्यात थोडासा गूळ आणि भिजवलेली चण्याची डाळ घालून ते जर गाईला खाऊ घातलं तर तुमचा ग्रहदोष असेल कितीही कठीण काहीही असेल तरी तो निघून जाईल. तुम्ही एकादशीच्या दिवशीसुद्धा हा प्रयोग नक्की करून बघा. आपल्या घरातील वास्तुदोष कमी व्हावा म्हणून आपण आठ पंधरा दिवसातून एकदा गोमूत्र घेऊन त्यामध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करून पाण्याच्या किंवा फुलाच्या साहाय्याने घरभर सगळीकडे शिंपडावे. गोमूत्राने सर्व प्रकारचे दोष नष्ट होतात. बऱ्याच आयुर्वेदिक उपचारामध्ये सुद्धा गोमूत्राचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीने केला जातो. प्रत्येक व्यक्तीचा जन्म गाईचा पुत्र म्हणून होतो, म्हणून त्याला गोत्र आहे. तसेच बघा, आसपास कुठे गोशाळा असेल तर अधूनमधून नक्की भेट देत जा. बघा, आता वसुबारस आली आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून या सेवेचा लाभ घ्या आणि नक्की गाईची सेवा करायला सुरुवात करा. तसेच गाईची मूर्ती नसेल तर नक्की वसुबारसच्या दिवशी खरेदी करा. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.